स्टफिंगचा paratha करताना प्रॉब्लेम कुठे येतो? भरपूर स्टफिंग भरली तर paratha फुटतो आणि कमी भरली तर पराठ्याला चव लागत नाही. आज आपण एक अशी ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुम्ही हवं तेवढं स्टफिंग भरून कुठल्याही प्रकारचा paratha बनवू शकता. तर मी इथे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 2 चमचे तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून नेहमीच्या चपातीसाठी जशी कणिक मळतो तशीच अगदी मऊसूत कणिक इथं भिजवून घ्यायची आहे. कणिक ही खूप जास्त घट्टही नको किंवा खूप जास्त सैलही नको. इथे मी संपूर्णपणे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्हाला हवा असल्यावर अर्धा कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ वापरू शकता. आता इथं हा गोळा मळून झालेला आहे. याला वरतून थोडंसं तेल लावून गोळा मुरण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पराठ्याचं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक कॉर्न उकडून घेतलेला आहे. आता हे उकडलेले स्वीट कॉर्न मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ. अगदी 1 ते 2 सेकंदासाठी याला पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे. तर मी इथे अगदी 1 सेकंदच मिक्सरमध्ये हे फिरून घेतलेलं आहे. हे आधीच उकडलेले असल्यामुळे जास्त मऊ झालेले असतात, त्यामुळे याला जास्त फिरवायची गरज पडत नाही. आता महत्त्वाची ट्रिक म्हणजे या ठिकाणी आपण याला थोडंसं गरम करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तेल, बारीक चिरलेला कांदा घालून या कांद्याला थोडंसं परतून घेऊ. आता आलं लसूण पेस्ट घालू आणि याला पण 1-2 सेकंद परतून घेऊ. या ठिकाणी आलं लसणाचा कच्चेपणा पूर्णपणे गेलेला आहे. आता आपण हे बारीक केलेलं स्वीट कॉर्न घालूया. नंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक 5 मिनटं आपल्याला हे हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं. आता हे सारण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. पराठ्यासाठी आपलं हे सारण एकदम परफेक्ट तयार आहे. आता लगेच आपण पराठे बनवायला घेऊ. कणिक पण आपली चांगली मऊसूत भिजलेली आहे. याला एकदा एकसारखं करून घेऊ आणि यामधला एक छोटासा गोळा काढून घेऊ. नेहमीची पोळीसाठी जसा गोळा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा घेऊ. आता हा गोळा मी कोरड्या पिठात घोळून घेते. आता याला एकदम पातळसर लाटायचे. लाटताना अगदी गरज लागली तर मध्ये मध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकून चांगली पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपली पातळ पोळी लाटून तयार झालेली आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे सारण घालत आहे. आता तुम्हाला ज्या आकाराचा paratha हवा आहे त्या आकाराचं स्टफिंग तुम्ही भरू शकता. paratha शक्यतो त्रिकोणी आकाराचा असतो, त्यामुळे मी इथं त्रिकोणी आकाराचाच paratha बनवत आहे. आता हे बंद करताना याच्या कड्या अगदी दाबून दाबून बंद करायचा आहे, ज्यामुळे paratha मध्येच उघडणार नाही आणि फुटणारही नाही.
आता या ठिकाणी आपला paratha तयार झालेला आहे. paratha असा जाडच असतो, पण याची पोळी आपण एकदम पातळसर केलेली आहे आणि स्टफिंग भरपूर भरलेली आहे. आता याला दोन्ही साईडनी थोडंसं कोरडं पीठ टाकून लाटून घेऊ. अगदी हलक्या हाताने हा paratha परत थोडासा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून स्टफिंग सर्व बाजूने एकसारखं पसरल्या जाईल. या ठिकाणी आपला paratha लाटून झालेला आहे. आता याला शेकून घेऊया. तर तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप किंवा तुम्ही या ठिकाणी तेलही टाकू शकता, पण मी इथे तुपाचाच वापर करत आहे. तूप टाकून दोन्ही बाजूंनी paratha चांगला शेकून घ्यायचा आहे. त्रिकोणी paratha केल्यामुळे हा ज्या ठिकाणी दुमडला आहे त्या ठिकाणी बऱ्याच वेळा कच्चा राहतो, तर तो कच्चा राहू नये त्यासाठी उलथन्याच्या साहाय्याने ज्या ज्या ठिकाणी आपण paratha दुमडलेला होता त्या त्या ठिकाणी दाबून चांगला paratha भाजून घ्यायचा आहे. स्टफिंग भरून केलेले पराठेही नेहमी फुटण्याची शक्यता असते, पण जर अशा त्रिकोणी आकारामध्ये पराठे भरून केले तर ते फुटण्याची शक्यता नसते. आपला हा paratha खरपूस भाजून झालेला आहे. आता या ठिकाणी मी चीज स्वीट कॉर्न पराठा बनवणार आहे. अशीच पातळसर पोळी लाटून घेऊन त्यामध्ये हे सारण भरून घेऊ आणि याला पण त्रिकोणी आकार देऊ. आता यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं चीज घालू शकता. माझ्याकडे चीज स्लाइस आहे, त्यामुळे मी इथे चीज स्लाइसच घालत आहे. याच्याही कडा चांगल्या बंद करून घेऊ. या ठिकाणी आपला दुसराही paratha भाजून चांगला तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.